आज आपण आलेलो आहोत खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर साहेब यांच्या घरी. खरं तर गेल्या 2-3 दिवसापूर्वी त्यांच्या सामाजिक आणि राजकीय जीवनात मोठं विघ्न निर्माण झालं होतं आणि आज त्यांच्या घरी विघ्नहर्त्याची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. विघ्नहर्ता त्यांच्या घरी आलेला आहे. आपण आज त्यांच्याशीच बोलूया. साहेब, काय सांगाल?
आज भाद्रपद महिन्यातला आज गणपती उत्सव आहे. आज आमच्या बाप्पाचं इथे विराजमान झालेले आहेत, त्यांची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि माझा सर्वात आवडता देव आहे. माझ्या दिवसाची सुरुवात मी आमचं सिद्धिविनायक मंदिर आहे खेडचं, जे स्वयंभू आहे, त्या गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय मी कुठेही जात नाही. हा माझा गेल्या अनेक वर्षांचा पायंडा आहे आणि म्हणून सिद्धिविनायकावरती श्रद्धा असल्यामुळे मी ज्या ज्या वेळेला काय माझ्यावरती अडचण येतं, विघ्न येतं, त्यावेळेला सिद्धिविनायकाला मी आणि म्हणजे विघ्नहर्त्याला मी हाक मारतो आणि माझं विघ्न दूर होतं. माझ्या राजकीय, सामाजिक आणि आणखीन कुठल्याही क्षेत्रामध्ये जरी विघ्न आलं तरी हा विघ्नहर्ता ते विघ्न दूर करतो अशी ख्याती आहे. हा उत्सव आहे. या उत्सवाच्या माध्यमातून 10 दिवसाची मी त्याची सेवा करणार आहे आणि सेवेचं फळ मला नक्की मिळेल.
कोकणात सध्या गणेशोत्सवाची धामधूम चालू आहे. कोकणकर मोठ्या संख्येने कोकणात दाखल झालेले आहेत, जे बाहेर चाकरमानी आहेत ते. काय तुम्ही संदेश द्याल कोकणकरांना आणि जिल्ह्यातील जनतेला?
हे आता कोकणकर सगळे मुंबईतनं आले. मुंबई गोवा हायवे महामार्ग काही ठिकाणी खराब आहे, वळणांचा आहे. मला 2-3 ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अपघाताचा फोन देखील आला, मी मदत देखील पोहोचवली होती. परतीच्या प्रवासामध्ये आपण काळजी घ्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे गणपती विसर्जनात ज्यावेळेला आपण डोहावर किंवा नदीवर जातो त्यावेळेला खोल पाण्यात न जाता सुरक्षित ठिकाणी बाप्पाचं विसर्जन करावं असं मी देखील कोकणकरांना विनंती करतो. विघ्नार्थ आहे, कुठलंही विघ्न येणार नाही, परंतु ह्या काळजी आपण घ्यायला पाहिजे. मखराचं डेकोरेशन करत असताना आपल्याला विजेशी संबंध येतो, इलेक्ट्रिक उपकरणाशी संबंध येतो, तर तिथे आपण काळजी घेतलं पाहिजे. एकंदर सुरक्षितता बाळगून काळजी घेऊन आनंदात हा उत्सव साजरा करायला पाहिजे असं मला कोकणकरांना सांगणं आहे.
नक्कीच सुरक्षितपणे आपला गणेशोत्सव सर्वांनी साजरा करा, काळजी घ्या. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड, ratnagiri.